नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami samarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आजचा आपला विषय आहे की 26 तारखेला आहे हरतालिका तृतीया आणि 27ला आहे गणेश म्हणजे गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे 27ला आणि 26ला आहे हरतालिका, मंगळवारी आहे हरतालिका. तर हरतालिका कोणी करायची, कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची, उपवास केव्हा सोडायचा, त्याच्यानंतर गर्भवती महिला, सुतक, विटाळ, मासिक धर्म यामध्ये सेवा कशी करायची त्याबद्दलच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे अमावस्या, शुक्रवार आहे आणि श्रावण महिना संपणार आहे. तर मंगळवारी हरतालिका आहे आणि हरतालिका म्हणजे आपले ज्या हरतालिका ही हरतालिके तृतीयेचा उपवास जो असतो तो कोणीही धरू शकतो, कोणीही म्हणजे बायका. तर ज्यांचं लग्न झालेले आहे त्या धरू शकतात, ज्या कुवाऱ्या आहेत त्या धरू शकतात, त्याच्यानंतर ज्या विधवा आहेत, ब्रह्मचारिणी आहेत त्यासुद्धा धरू शकतात. तर असं कोणीच नाही की त्या हरतालिकेचा उपवास करू शकत नाही. महिला, कोणत्याही महिला कुमारिका या हरतालिकेचा उपवास करू शकतात. तर हरतालिका कुमारिका हे जे व्रत आहे हे चांगला नवरा मिळावा, चांगला वर मिळावा, सुयोग्य वर मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. आणि ज्यांचं लग्न झालेलं असतं त्या महिला आपल्याला जो नवरा भेटलेला आहे तो नवरा आपल्याला नेहमी म्हणजे प्रत्येक जन्मात भेटावा, तर त्याच्यानंतर त्याचं जे आरोग्य आहे, त्याचं आयु जे आहे ते वाढावं यासाठी हरतालिकेचा उपवास करत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला हरतालिकेचा उपवास करायचा आहे आणि हरतालिकेचा उपवास कोणतीही महिला धरू शकते. तर आता पुढचं आहे की हरतालिकेची जो उपवास असतो तो पूर्ण हरतालिकेचा पूर्ण दिवस आणि दुसऱ्या दिवशी आपण सोडत असतो. आता कोणाकडे वेगळी प्रथा आहे, कोणाकडे कशी आहे. तर कोणाकडे डायरेक्ट गणपती बाप्पा जेव्हा बसतात त्यावेळेस उपवास सोडला जातो, म्हणजे दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशी कोणी कोणी सकाळी सोडतं, कोणी कोणी ज्या दिवशी जेव्हा गणपती बाप्पा आपण बसवतो त्याच्यानंतर उपवास सोडत असतं. ज्यांच्याकडे जशी प्रथा असेल त्यांनी तसा उपवास सोडावा हरतालिकेचा. आता पुढे आलं मांडणी, की हरतालिकेची जी मांडणी असते त्याला आपल्याला जे महादेव असतात, जी शिवपिंड असते ती आपल्याला मातीची तयार करावी लागते. मातीची म्हणजे वाळू जी असते ती वाळूचे एक पाट घ्यायचा, पाटावर एक वस्त्र अंथरा, नाहीतर एखादं ताट घ्या, त्याच्यामध्ये मधोमध महादेवाची वाळूची पिंड तयार करायची, चारी बाजूला चार पार्वती स्वरूप आपण तयार करतो. त्याच्यानंतर आपल्याला जी काही फुलांची सजावट करायची असेल तशी तुम्ही करू शकतात. त्याच्यानंतर महादेवाला तुम्हाला बेलपान त्या दिवशी अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं पान तर अर्पण करायचं आहे. त्यासोबत जी पार्वती असणार आहे, पार्वती मातेला तुम्हाला काचेची बांगडी, जेही सौभाग्याचं लेणं असतं ते सगळं पार्वती मातेला तुम्हाला अर्पण करायचं आहे. तसेच वस्त्र दोघांना तुम्हाला अर्पण करायचे आहेत. कुंकू, हळद, अक्षदा, फूल, फळ, त्याच्यानंतर 5 पत्रे जी असते ती सगळी तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि यासोबतच तुम्हाला काही सेवासुद्धा करायच्या आहेत, पण मी ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल की नेमकं सेवा कोणत्या करायच्या. तर पूजा मांडणी अशी साधी सोपी आपल्या घरच्या घरी पूजा मांडणी करायची, एवढं सगळं त्यांना अर्पण करायचं, फळ अर्पण करायचं. आणि आपल्याला जे आहे उपवासाच्या दिवशी तिखट चालत नाही. आता कोणाकडे कशी प्रथा आहे मला माहिती नाही, कारण भरपूर ठिकाणी साबुदाणा खातात, तिखट खातात. तर तुमच्याकडे जशी प्रथा असेल तसं तुम्ही धरू शकतात. पण या उपवासाला तिखट चालत नाही, साबुदाणा चालत नाही, फक्त गोड चालतं. पण गोडमध्ये सुद्धा फक्त फळांचा जो आहार असतो तो चालतो, दूध चालतं आणि राजगिरा जो असतो तो चालत असतो. तर राजगिऱ्याची तुम्ही भाकर वगैरे करून दुधासोबत खाऊ शकतात, भगरसुद्धा चालत नाही. तर राजगिरा चालतो, फळ चालतात, दूध चालतं. तर एवढं तुम्ही या उपवासाला खाऊ शकता. त्याच्यापेक्षा जास्त तिखट, साबुदाणा, भगर बिगर असं काहीही या उपवासाला चालत नाही. तुमच्याकडे जसं असेल तसं तुम्ही धरू शकता. आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. तर आता हे झालं पूजा मांडणी, पूजा कशी करायची हे मी तुम्हाला साध्या सिंपल पद्धतीने सांगितलं. तर त्याच्यानंतर आलं की आता सगळी पूजा झाल्यावर तुम्हाला आरती वगैरे करायची आहे, ते मी तुम्हाला जेव्हा सेवाचा व्हिडिओ टाकेल तेव्हा त्या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगेल. त्याच्यानंतर तुम्हाला आलं की आता ज्यांना सुतके विटाळे यांना पूजा करायला चालणार नाही, यांनी जर पूजा फक्त हरतालिकेची कहाणी जर ऐकली तर दुरून नमस्कार करायचा, हरतालिकेची कहाणी ऐकायची, बस एवढंच ते करू शकतात, त्याच्याशिवाय जास्त काही करू शकत नाही. तर त्याच्यानंतर आलं की ज्यांना मासिक धर्म आहे त्यांनासुद्धा पूजा करता येणार नाही, त्यांनीसुद्धा दुरूनच नमस्कार करायचा आहे आणि हरतालिकेची कहाणी ऐकायची आहे, हरतालिकेची आरती दुरूनच करायची आहे. त्याच्यानंतर आलं की ज्या गर्भवती महिला आहेत त्या हे पूजा करू शकतात, गर्भवती ज्या महिला आहेत त्या पूजा करू शकतात. राहिला उपवासाचा प्रश्न की उपवास त्यांना धरायचा नाही धरायचा तो त्यांचा प्रश्न, पण एकदा जर हरतालिकेचा उपवास केला तर तो सोडता येत नाही. म्हणजे असं म्हणतात की आपण जर हरतालिकेचा उपवास केला तर तो आपल्यासोबतच जात असतो. म्हणजे एकदा असं मध्ये खंड पडता कामा नये. समजा कंटिन्युअसली तुम्ही हरतालिकेचे उपवास करताय, तुम्ही म्हटलं हा नाही धरणार मी पुढचा धरण, तसं चालत नाही. तुम्हाला जर उपवास सोडायचा असेल किंवा ह्यावेळेस जर उपवास करायचा नसेल कोणत्या कारणाने, तर तुम्हाला त्या व्रताचं उद्यापन करावं लागेल आणि ते उपवास, हरतालिकेचा उपवास हा कायमचा सोडून द्यावा लागेल. तर तुमची इच्छा, तुम्हाला उपवास करायचा नाही करायचा, नसेल करायचा तर उद्यापन करून घ्या आणि हरतालिकेचा उपवास कायमचा सोडून द्या. आणि धरायचा असेल तर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला शरीराला जेवढं झेपेल त्या पद्धतीने काहीतरी खाऊन वगैरे असा उपवास तुम्ही करू शकतात.
तर हे झालं उपवासाबद्दल. त्याच्यानंतर जी बाळंतीण असेल तिने सुद्धा बाळाची काळजी घेऊनच उपवास करावा. तर आता तुम्हाला कळलंच असेल की उपवास कोणी करायचा, कसा करायचा, व्रताची मांडणी कशी करायची. त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. हां, त्या दिवशी सेवा कोणत्या करायच्या तर त्याबद्दल मी पुढचा एक व्हिडिओ टाकणार आहे आणि तो व्हिडिओ बघायला सुद्धा विसरू नका. तर अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.